चला आज बनवूया शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी. एकदम झणझणीत अशी आपण भाजी बनवली, तर तुम्ही याला आमटी पण बोलू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करू. तर शेवग्याच्या शेंगा बघा इथे मी शिजून घेतल्यात. याच्यात थोडीशी चण्याची डाळ टाकली होती, तर त्यामुळे त्याला असा फेस आला आणि झाला आहे. तर आपण शेवग्याच्या शेंगा पन्नास ते साठ पर्सेंट अशा शिजून घेतल्यात. तर डाळ पण आपली अर्ध्याच्या वर शिजली बघा. आता हे आपण साईडला ठेवूया आणि याला लागणारा मसाला झटपट असा बनवून घेऊया. तर मसाल्यामध्ये बघा आपण दोन कांदे गॅसवर भाजून घेतलेत, अर्ध अर्धी वाटी सुको खोबरे, भरपूर असा लसूण घेतला आहे, अद्रक, कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या ह्या कवळ्या काड्या. आता हे मिश्रण थोडं पाणी टाकून मिक्सरला बारीक असं आपण वाटून घेऊया. गॅसवर इकडे आपण कढई मांडली, कढईमध्ये टाकायचं दोन चम्मच तेल. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण याच्यात टाकूया आपलं घरगुती लाल तिखट. तर तुम्हाला किती तिखट हवं आहे ते तुमच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक चम्मच आपण हळद टाकूया आणि आपण जो मसाला वाटला आहे बघा एकदम मस्त बारीक असा करून घेतला मसाला, तर मसाला टाकूया. तेलामध्ये ना लाल मिरची पावडर टाकली ना तर कालवणाला तरी खूप छान येते आणि कलर पण छान येतो. मसाला आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इकडे बघा अर्धा चम्मच एवढंच गरम मसाला टाकला आहे. एक मिनटं अजून परतून घेऊया. त्यानंतर आपण शेवग्याच्या शेंगा, तर मी पाणी नाही टाकणार आहे कारण त्याला ना ते फेस आला आहे ना, त्यामुळे मी शेवग्याच्या शेंगात फक्त यातल्या शेंगा आणि डाळच काढून घेणार आहे पाण्यामधून, त्याचं पाणी नाही यूज करणार आहे. तर आता इथे आपण दुसरीकडे गरम पाणी करायला मांडलं होतं, तेच आपल्याला पाणी याच्यात वापरायचं आहे. तुम्हाला किती घट्ट पातळ आमटी हवी त्या हिशोबाने याच्यात पाणी टाका. चवीप्रमाणे याच्यात मीठ टाकायचं आपल्याला आणि एकदम फास्ट गॅसवर छान अशी उकळी येऊन देऊ. झाकण ठेवलं मी, तर आपण दोन चार मिनटं याला शिजून घेऊया. आता हे बघा चार पाच मिनटं झालेत आणि आपली शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी तयार झाली, एकदम मस्त आणि झटपट अशी.
शेंगा पण आपल्या एकदम व्यवस्थित अशा शिजल्यात. गॅस बंद करूया. याच्यात टाकूया कोथिंबीर. मी तुम्हाला एक शेंग अशी दाबून दाखवते बघा, शिजली व्यवस्थित, गरम आहे खूप. हे बघा एकदम अशा शेंगा मस्त शिजल्यात. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर.